दादा जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
अहो तुम्हाला दादा फोन सकाळपासून करायला, अर्जंट काम आहे हो.
बोल ना बेटा.
अहो इथं मेडिकल आहे, nanded ला होतो केअर हॉस्पिटलला, मित्राचा मुलगा मेला छोटा, हे बिल गेलं 2 लाख रुपये, 12,000 रुपयासाठी पेशंट देण्यात ती बॉडी एकराची.
हम्म हम्म
ठीक आहे, धंदा आहे काय आहे मेडिकल मध्ये?
हम्म हम्म.
MLA बोला हो, मेडिकलवर कोणाचं आहे? MLA Bangar साहेब बोला.
जय महाराज दादा.
जय महाराष्ट्र. मदत करा ना बाबा.
दादा ऐका ना, मी त्यांना वरचं हॉस्पिटल, एक मिनिट सर, मी बोलायलो ना bangar सरांना, 2 मिनिट सर तुम्हाला बोल द्या.
हा
मेडिकलचं आहे ना सर? हॅलो.
हा.
1 लाख रुपये झालं दादा, त्यांना आता पण उधारीच दिलो मी ते याच्यासाठी 12,000साठी त्यांना देऊन टाका म्हणालो. वर हॉस्पिटलचं काय नाही घेतलं दादा त्यांचं.
त्या पेशंट वापस घेऊन जा म्हणा, द्यायला रुपया द्यायची गरज नाही. लाख रुपये झाले, 12 लाख, 12,000साठी तुम्ही पेशंट सोडत ना का रे?
दादा ऐकून घ्या ना तुम्ही, आम्ही काम करतो मेडिकल मध्ये काम करतो आम्ही.
चाल त्या ए वैभव, चाल पेशंट घेऊन या. 1 लाख रुपये तुमचं बिल झालं आणि तुम्ही 10,000 रुपयासाठी पेशंट सोडत ना? हा, तुम्हाला माहिती आहे का त्या मेडिकलवर किती कमाई राहतील, काय राहती तर?
दादा आम्ही म्हणत नाही हो तसं. दादा ते माहित ऐका ना दादा, ते आमच्या
अरे त्या मालकाला सांग आमदार साहेबाचा फोन आलाय म्हणा. आणि लेकरू वारलंय ते, आणि तुम्ही 12,000साठी जर ते लेकरू सोडत नसाल, अरे कुठं भरसाल? आळ्या पडतील ना नाही? मला ते पेशंट सोडून दे. 1 रुपया घ्यायची का? 1 रुपया देऊ नको रे.
एक रुपया देत नाही दादा, याचे नाही नखरे झाले त्याचे, लुटमार झाली सगळी.
काही 1 रुपया द्यायची गरज नाही.
अहो तर गरीब घरचं आहे, रोजानं चालते आणि त्याला तुम्ही यायला असं सत्व येत आणि पोरगं मेलं दादा येणार.
मग अरे कमीत कमी शरम ठेवा. लेकरू मेलं ते 1 लाख रुपयाचं बिल झालं आणि 12,000 रुपयासाठी तुम्ही पेशंट वारलेला तुम्ही 4 घंट्यापासून तुम्ही सोडत नाही तुम्ही ते डेड बॉडी.
एवढं लुटमार असते का रे? गरीब आहे पोरगं, रोजी करणार. दोन तास झाले, दोन तास झाले डेड बॉडी देणं झाले ते 12,000साठी.
हे काय?
हा, शरम आहे का नाही तुम्हाला?
त्याला बोला नाही ते मग सरळ करावं लागेल नीट.
चाल ते पेशंट घेऊन चला रे, काय व्हायचं तर होऊ द्या.
चालते चालते.